शेगाव शहरात पोलिसांची पेट्रोलिंग मोहीम राबवली. 25 ॲटो प्रवासी वाहने घेतले ताब्यात. दिनांक 3/7/2025 रोजी माननीय पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहरातील मुख्य परिसरात वाहतूक पोलिसांकडून प्रभावी पेट्रोलिंग मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान वाहनाची तपासणी करण्यात आली आणि नियमबाह्य व कागदपत्राशिवाय फिरणारी एकूण 25 ॲटो व इतर वाहने पोलीस स्टेशन येथे उभे करण्यात आली. ही मोहीम ASI Gajanan Munde, SC Rajesh Wankhede, Shantaram Khalpe, NPC Yogesh Chopde, PC Lakhan Thakur आणि ज्ञानेश्वर राठोड यांच्या संयुक्त पथकाने पार पाडली. पोलिसांनी डिटेन केलेल्या वाहनाच्या मूळ चालकांकडून संबंधित वाहनाची कागदपत्रे सादर करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. या शहरात शिस्त आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने ही कारवाई करण्यात आली असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. शहरातील नागरिकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे आणि आवश्यक ती कागदपत्रे सदैव जवळ बाळगावीत, असे आवाहन शेगाव शहर वाहतूक पोलिसांनी यावेळी केले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगोकार, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
आज दिनांक 3/7/2025 रोजी मी PSO साहेब श्री नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खालील कर्मचारी ASI Gajanan Munde, SC Rajendra Wankhede आणि SC Shantaram Khadpe, PC NPC Yogesh Chopde, PC Lakhan Thakur आणि राठोड यांच्या मार्गदर्शनाखालील खालील परिसरामध्ये मोहीम घेण्यात आलेली आहे. त्या मोहिमेअंतर्गत एकूण 24 वाहनं लावण्यात आलेली आहेत. त्यांचे कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर योग्य ती कारवाई करून गाड्या सोडण्यात.
कोणत्या कोणत्या एरियामध्ये आज कारवाई करण्यात आली?
एक बस स्टँड, दुसरं आनंदसागर, विसावा मंदिर परिसर, आंबेडकर चौक, लहुजी चौक आणि उत्तर गेट आणि रेल्वे स्टेशनमधून सर्व अशा एकूण 24 गाड्या पोस्टला लावण्यात आल्या.
धन्यवाद.